पत्रकार परिषदेमध्ये मी या आज तीन भूमिका मांडल्या. त्याच्या अगोदर नांदेड दक्षिणचे MIMचे उमेदवार सय्यद मोईन यांच्यावर जो सुमोटो जिल्हा प्रशासनाने गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे इलेक्शन कमिशनचं की लहान बालकं जे आहे ते प्रचारामध्ये त्यांनी घेतले, त्यांच्या हातामध्ये फलक झेंडे घेतले म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तर असे लहान बालकं घेऊन अनेक राजकीय पक्षाचे उमेदवार फिरत असताना एका SC ST OBC मायनॉरिटीचा आवाज असलेल्या सय्यद मोईनवर सुमोटो गुन्हा दाखल करणं आणि इतरांवर न करणं या बायस पद्धतीचा मी या ठिकाणी निषेध करतो. अशी जी काही पद्धती आहे की पर्टिक्युलर ठरवून गुन्ह्यावर गुन्हा दाखल करणं आणि ठरवून गुन्ह्यावर गुन्हा दाखल नाही करणं, याचा मी या ठिकाणी जिल्हा निवडणूक आयोगाचा मी निषेध करतो. कारण गुन्हा हा सगळ्यांवर दाखल झाला पाहिजे, जे जे लोक अशा पद्धतीचे कारवाई करत असतील. तर 16 तारखेला इंजिनियर आनंदराज आंबेडकर साहेब जे आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत यांचं स्टेडियम परिसर या ठिकाणी मोठी जाहीर सभा आहे, 50,000 लोकांचं नियोजन आहे. त्याचबरोबर जे आहे ते दोन मागण्या घेऊन या मी जर खासदार झालो तर संसदेमध्ये माझ्या पहिल्या दोन मागण्या ह्या असतील की आदर्श घोटाळ्यामध्ये जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या अनुषंगाने जे आहे ते त्याची चौकशी झाली पाहिजे. जो की आदर्श घोटाळा झाला होता त्या आदर्श घोटाळ्यामध्ये जे काही शहीद असणारे जे काही सैनिक होते कारगिलमध्ये, त्यांच्यासाठी ज्या इमारती भूखंड जे अलॉट झाले होते त्याच्यामध्ये जो घोटाळा झाला आहे त्याची जॉईंट पार्लमेंटरी कमिटी चौकशी व्हावी. त्याचबरोबर गुरुदा गद्दीमध्ये 3-4 हजार कोटीचा जो काही घोटाळा झाला तर त्या घोटाळ्याच्या अनुषंगाने जॉईंट पार्लमेंटरी कमिटी थ्रू चौकशी झाली पाहिजे. कारण 3-4 हजार करोडमध्ये फॉरेनमध्ये एखादं शहर बसवलं झालं असतं, पण शहरामध्ये फक्त दोनच ब्रिज आहेत नांदेड महापालिकेमध्ये, नांदेड उत्तर आणि दक्षिणला जोडणारा, आणि त्या दोन्ही ब्रिजवरून जे आहे ते नांदेड उत्तरच्या दक्षिणमधून नांदेड उत्तर आणि दक्षिण ग्रामीणसुद्धा जोडल्या जाते. तर हे जे काही अशा पद्धतीनं नांदेडचा जो काही 3,000 4,000 कोटीचा घोटाळा झालेला आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. या दोन मागण्या आहेत. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र, वातानुकूलित अभ्यासिका, NTC मिलचं पुनर्जीवन आणि MIDC तालुका पातळीवर MIDC व्हावे, दूध संकलन केंद्र जे आहे ते प्रत्येक तालुक्यात व्हावं. आणि हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये जी काही घराणेशाही आहे, म्हणजे भाऊ हा काँग्रेसकडून उभा आहे विधानसभेला तर दुसरा सक्का भाऊ जो आहे तो लोकसभेला कॅन्डिडेट म्हणून उभा आहे. कंधारमध्ये सख्खे भाऊ आणि सख्खे बहीण उभे आहेत. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन 25 वर्षाची एक तरुणी जे आहे ते भोकरला उभी आहे. या घराणेशाहीच्या विरोधामध्ये नांदेडच्या इंटेलेक्च्युअल सुज्ञ मतदारांनी मतदान करून झोपडपट्टीत राहणाऱ्या गरिबांच्या प्रश्नावर लढणाऱ्या उमेदवारांना पाठबळ द्यावं, त्यांना निवडून द्यावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
दोन पाठिंबे या ठिकाणी राष्ट्रीय जनविकास सेनेचे ॲडव्होकेट शिवराज कोहळीकर साहेब यांच्या राजकीय पक्षानं मला पाठिंबा दिला आहे. राहुलभाऊ चिखलीकर यांनी बहुजन लोकन्याय संघाच्या माध्यमातून मला पाठिंबा दिला आहे. या दोघांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्व पत्रकारांचा आभार व्यक्त करतो की एक सामान्य कार्यकर्त्याच्या पत्रकार परिषदेला एक साधारणपणे 100 पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत.